शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकऱ्याचे हार्दिक स्वागत. आपण जे जीवाणू सातव्या दिवशी वापरलं होतं त्या दिवशी सकाळी हा सातव्या दिवशी व्हिडिओ काढलेला. शेतकरी मित्रांनो, आपण जे सर्व भाजीपाल्यामध्ये जे आपण अळवण्या देतो, अळवण्या चालू असताना सातव्या दिवशी ड्रीपमधून जे आपण आता जीवाणू खत दिलेलं आहे त्याचा रिझल्ट कसा सुंदर रिझल्ट आला त्याची माहिती मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आपण सोडलेल्या दिवशी सकाळी ह्या वांग्या पिकाचा आपण व्हिडिओ काढला होता आणि ते सोडल्यानंतर त्यात काय काय आपण वापरलं आणि कसं कसं सोडलं हे आपण व्हिडिओच्या पुढे सर्व दाखवतो. जे आता शेतकरी भाजीपाला घेत आहेत, जे आपल्या आळवण्या चालू असतात, सरासरी आपण 5 ते 6 आळवण्या भाजीपाल्यामध्ये घेतो एक दिवस आड. त्यामध्ये सातव्या दिवशी ड्रीपमधून एक जबरदस्त शेतकरी मित्रांनो जीवाणूचा वापर करा. जे आपण आळवण्या देतो त्या आळवण्या झाडांना उचलून घेतल्या पाहिजेत. आळवण्यामध्ये आपण देताना पूर्ण आपण जे खतं दिलेले असतात, जे सर्व काय दिलेलं असतं ह्युमिक ॲसिड, ते पूर्ण झाड आपलं ॲक्टिव्ह होऊन उचलून घेतलं पाहिजे. त्यासाठी एक सुंदर आपण एक औषधाचा आपण एक वापर करतो आपल्या शेतीमध्ये, आपल्या वांगी पिकामध्ये केलता. हे जो व्हिडिओ बघत आहे आपण सोडायच्या अगोदर आपण व्हिडिओ सोडल्यानंतर लगेच व्हिडिओ काढलेला आहे. हा सातव्या दिवशी काढलेला आहे आणि आपण रिझल्ट आलेला पण त्याचा पुढं आपण व्हिडिओमध्ये केलेला आहे. एकरी आपण जीवाणूमध्ये रॅलीगोल्ड एकरी रॅलीगोल्ड 200 ग्रॅम आणि अंडी पांढऱ्या असू देत तर देशी असू देत 50 अंडे, ताक 5 लिटर आणि सेंद्रिय गूळ 5 किलो, हे असं 12 तास शेतकरी मित्रांनो भिजू घालायचं आणि संध्याकाळी भिजू घालायचं, सकाळी ड्रिपला सोडायचं. सातव्या दिवशी ॲप्लिकेशन करायचं आणि 11व्या दिवशी किती सुंदर रिझल्ट आला मी व्हिडिओच्या शेवटला मी त्याचा व्हिडिओ केला. जे शेतकरी आता टॅमॅटो, लांबडी मिरची, ढबू मिरची जे भाजीपाला करतात त्या शेतकऱ्यांनी ह्याचा जबरदस्त या जीवाणूचा रॅलीगोल्डचा मायक्रोरायझाचा वापर करा. मायक्रोरायझामुळे काय होतं, जे नत्र स्थिरीकरण झालेलं असतं ते नत्र झाडाला उचलून दिलं जाते, म्हणजे आपल्या झाडाचे फुटवे चांगले निघणे, पानावर ग्रीनरी येणे आणि जे आपण अंडी गुळ ताक ह्याच्यात येणार आहेत कॅल्शियमच जाणार आहे. हे बघा, आपण पोल्ट्रीचे अंडे वापरलेले आहेत आणि 5 लिटर ताक आणि गुळ आपण असा भिजू घातलेला आहे, ट्रॅक्टरमध्ये गुळ भिजू घातलेला आहे. आपण एकरी सांगितलं आणि महत्त्वाची टीप म्हणजे 12 तास भिजू घालायचं, संध्याकाळी भिजू घालायचं 6-7 वाजता आणि सकाळच्या आपण लाईटच्या टायमिंगमध्ये सोडायचं. एकरी आपण 5 लिटर ताक, अंडी, गूळ हे सर्व रात्री 12 तास भिजू घालणे आणि त्याचे पूर्ण सगळे मिश्रण 12 तास भिजल्यानंतर म्हणजे जे आपण मायक्रोरायझा ज्या बॅक्टेरिया आहेत त्या पूर्ण सगळ्या ॲक्टिवेट होतात. ॲक्टिवेट झाल्यानंतर आपल्या ड्रिपला सोडून देणे, जे आपल्या आळवणे चालू आहे त्या आळवणे चालूच ठेवायचं, त्याचा काही विषय नाही शेतकरी मित्रांनो. आळवणे बंद करा काय नाही काय नाही. आणि जेव्हा काय अंडे पूर्ण सगळे 50 अंडे आपण फेटून घ्यायची. फेटून घेतल्यानंतर ते आपल्या एका साडीच्या फडक्यातून पूर्ण आपल्या असं पाण्यामध्ये हे टाकायचे, नाही तर डायरेक्ट अंडे टाकले तर ते वर तरंगतात, ते पूर्ण पाण्यात मिक्स होत नाहीत. शेतकरी मित्रांनो, ही महत्त्वाची टीप आहे. पूर्ण अंडी फेटून घ्या एक 5 मिनिटं आणि नंतर फडक्यातून टाकून पूर्ण पाण्यामध्ये हलवून घ्या, नाही तर डायरेक्ट अंडी टाकले तर ते पूर्ण पाण्यावर तरंगतात, पूर्ण मिश्रणमध्ये मिश्र होत नाहीत.
ह्याच्यामध्ये आपण पहिला 5 किलो गूळ भिजू घातला होता, त्यानंतर आपण अंडी टाकलेले आहेत. जबरदस्त शेतकरी मित्रांनो रिझल्ट आला. 11व्या दिवशी पण शेवटचा 11व्या दिवशी लगेच चौथ्या दिवशीच व्हिडिओ काढलेला आहे. त्यात किती आपल्या वांग्याच्या पिकाची सुधारणा झाल्या. तुम्ही तुमच्या शेतीत वापर करा, सुंदर रिझल्ट येतात. ज्या आपण आळवण्या करतो त्या आळवण्या झाडांना उचलून घेतल्या पाहिजे. त्या उचलून घेतल्यासाठी आपण त्यासाठी आपण रॅली गोल्ड ह्या बघा, एकर 200 ग्रॅम रॅली गोल्ड, हे पण रॅली गोल्ड आपण एका साडीच्या फडक्यातून हे टाकलेलं आहे. डायरेक्ट टाकलं तर त्याचं जाऊन खाली तळात राहतात, ड्रीप आपलं चेकअप होऊ शकते. त्यामुळे जास्तीत जास्त सुरक्षा घेऊन याचा वापर करा. हे बघा पुढं आपल्याला कसा रिझल्ट जबरदस्त आलेला आहे बघा शेतकरी मित्रांनो. हे आपण सुरुवातीला दाखवलं तर ते 7व्या दिवशी आणि 11व्या दिवशी शेतकरी मित्रांनो व्हिडिओ केला. 4 दिवसामध्ये आपल्या झाडामध्ये किती जबरदस्त सुधारणा झालेली आहे बघा. पान त्याच्यावर ग्रीनरी, फुटवे जबरदस्त झालेले आहे शेतकरी मित्रांनो. तुमच्या शेतीमध्ये याचा वापर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन आले शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा. भाजीपाल्यातील वांग्याची आपली सिरीजच चालू आहे, त्यामधील हा पहिला आपण ड्रिपचं रसायन सांगितलं. आता इथून पुढं रसायनचं नियोजन.